Navi Mumbai त मायलेकाचा मृतदेह घरात आढळलेला आहे. कामोठे सेक्टर सहा मधील बंद फ्लॅटमध्ये हा मृतदेह आढळलेला आहे. मुलाच्या अंगावर मारहाणीच्या खुणा असल्याचं कळतंय. घरातील एलपीजी गॅस लीक असल्याची माहिती मिळते. कामोठे सेक्टर सहा मधील ड्रीम्स अपार्टमेंटमध्ये हे दोन मृतदेह आढळले. दोघांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. घरात आई आणि मुलाचा मृतदेह आढळलेला आहे. मुलाच्या अंगावर मारल्याचे वण असल्याचं देखील बोललं जात आहे. पोलिसांनी दरवाजा उघडून हात आत प्रवेश केला तेव्हा घरातील एलपीजी गॅस लीक असल्याचं देखील आढळलेलं आहे. दोन्ही मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले असून हत्या की आत्महत्या याचा शोध पोलीस घेत आहेत. पोलिसांकडून सोसायटीचे सीसीटीव्ही सध्या चेक करायला सुरुवात झालेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी स्वाती नाईक. स्वाती, काय नेमकं घडलंय?
ही जी माहिती आहे ती सर्व प्राथमिक माहिती आहे. एकंदरीतच शेजाऱ्यांनी पोलिसांना कॉल करून बोलवल्याचं सर्वप्रथम कळतंय आणि कारण शेजाऱ्यांना हे ह्या जे कुटुंब राहत होतं त्यांनी दरवाजा न उघडल्यामुळे संशय आला होता आणि त्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली आणि त्यानंतर पोलीस घटनास्थळी आले आणि त्यांनी मग दरवाजा तोडला आणि त्यानंतर हे दोन मृतदेह पडलेले होते. आणि विशेष म्हणजे घरातील गॅसचा देखील लिकेज होता, यामुळे थोडासा संशय बळावलेला आहे की ही हत्या असावी का आणि केली तर कोणी केलेली असावी, या संदर्भात तपास सुरू आहे. सध्या पोलीस अजून घटनास्थळीच आहेत आणि मृतदेह आता उचलण्याचं काम सुरू आहे. एकंदरीत या प्रकरणामध्ये नक्की काय झालेलं आहे हे अजून पोलीस काहीच सांगण्यास तयार नाहीयेत, कारण पोलीस त्याचा आता तपास करत आहेत. सर्वात प्राथमिक माहिती एवढीच आहे की या मायलेकाची हत्या झालेली आहे, पण ती हत्या कशी झालेली आहे, कोणी केलेली आहे किंवा काय हे अजून उलगडलेलं नाहीये.
निश्चितच स्वाती, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र ही आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय, मायलेकाचा मृतदेह घरात आढळलेला आहे.
Zee twenty-four Taas.